रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऐन दिवाळीच्या तोंडावर बरगेवाडी, कौलव, भोपळवाडी येथे शेतकरी शिवारात. ऐन दिवाळीच्या तोंडावरच राधानगरी तालुक्यातील बरगेवाडी, कौलव, भोपळवाडी परिसरात भात कापणीस वेग आला असून शेतकरी वर्गाची शिवारात लगबग दिसत आहे. पावसाने उसंत घेतल्यामुळे भात कापणी, मळणी इत्यादी कामांना वेग आला आहे.
मळणीसाठी वापरणाऱ्या खळ्यांची संख्या कमी झाल्यामुळे शिवारात खुंटल्यांच्या माध्यमातून भात झोडपणी सुरू आहे. यावर्षी ऊस भरपूर असल्याने भात पिके जोमात आहेत. 110 दिवस ते 120 दिवस या कालावधीनंतर भात पीक काढण्यात येतं. यामध्ये प्रामुख्याने R1, Poonam, कस्तुरी, इंद्रायणी तसेच इत्यादी भात पिकांचा समावेश आहे. शाळेला सुट्टी असल्यामुळे शाळकरी मुले शिवारात भात कापणीस मदत करताना दिसत आहेत. यावेळी पावसाची चांगली साथ दिल्यामुळे भात पिकाचे उत्पादन वाढणार असल्याची प्रतिक्रिया बरगेवाडी येथील प्रगतशील शेतकरी आनंद यशवंत पाटील यांनी व्यक्त केली. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.